देगलूर सामाजिक वनीकरण विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळे बारामाही वनमजुरांचे पगार मिळाले नसल्यानं वनमजुरांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सामाजिक वनीकरण रेंज देगलूर कार्यालयांतर्गत बारामाही वनमजूर म्हणून कामं करणाऱ्यावर सामाजिक वनीकरण लागवड अधिकारी शंकर एनवाड यांनी जाणून बुजून वनमजुरांच्या हाताला कामं मिळू नये म्हणून नवीन कामं घेतली जात नाही. नवीन कामं घेतली तर त्या कामावर दुसऱ्या तालुक्यातील मजूर घेऊन गुत्तेदार पद्धतीनं कामं उरकून घेतली जात आहेत. त्यामुळे संबंधित कार्यालयातील वनमजुरांनी सामाजिक वनीकरण परिक्षेत्र विभाग नांदेड कार्यालयासमोर पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी धरणे आंदोलन केलं होतं. त्यावेळी पगार आणि कामं देण्यात येणार असल्याचं प्रत्येक तालुक्यातील लागवड अधिकारी यांनी वनमजुरांना लेखी आश्वासन दिलं होतं. तरी सुद्धा आजपर्यंत एक वर्षापासून पगार मिळालेला नाही आणि अद्याप नवीन कामं सुद्धा देण्यात आली नाही. त्यामुळे वनमजुरांवर उपासमारीची वेळ आली आहे. बारामाही वनमजुरांनी सामाजिक वनीकरण संबंधित अधिकारी यांच्या विरोधात सोळा जानेवारीपासून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ते आजपर्यंतचा मासिक पगार देण्यात यावा, नवीन कामं मंजूर करून वनमजुरांच्या हाताला कामं देण्यात यावी, अश्विन वनंजे वनमजूर यांना संबंधित कार्यालयातून काढण्यात यावं आणि सेवा ज्येष्ठता आदीप्रमाणे कार्यालयात वॉचमॅन ठेवण्यात यावं, अशा मागण्या वनमजुरांनी केल्यात. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी जयपाल दावणगिरकर यांनी.
वनीकरणच्या मजूरकारांनी उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर येथे बेमुदत आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या त्या लोकांना, मजूर लोकांना त्यांना डावलून त्यांचे पगार न दिल्यामुळे त्यांनी बेमुदत आंदोलन आपल्या का उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन करत आहेत. त्यांचं आपण म्हणणं काय आहे ते जाणून घेऊया.
माझं नाव विठ्ठल गंगाराम वाघमारे, संघर्षनगर देगलूर येथील रहिवासी असून मी एकोणीसशे पंच्याऐंशीपासून सामाजिक वनीकरण रेंज देगलूर येथे वनमजूर म्हणून काम करत आहे. आमचे मागण्या अशा आहेत, गेल्या एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून बारामाही वनमजुराच्या पं तेवीस लोकांचे आतापर्यंत पगार झालेले नाही, म्हणून या शासनाच्या आणि इथल्या अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये उपविभागीय अधिकारी देगलूर यांच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करीत आहोत. आमच्या मागण्या अशा आहेत की एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून बारामाही वनमजुराची पगार मिळणे, नंबर दोन नवीन काम मंजूर करून त्या कामावर कामावर घेणे, नंबर तीन गो अश्विन गोविंदराव वनंजे यांना ऑफिसमधून काढून टाकणे, नंबर चार सेवा ज्येष्ठता यादीप्रमाणे ऑफिसवर वॉचमन म्हणून काम करण्यात यावे. आणि येथे या लागवड अधिकारी श्री शंकरराव नाईक ऐनवाड यांनी बिलोली तालुक्यातून लेबर आणून इथं गुत्तेदार पद्धतीने काम करून घेत आहे. त्या कामाची कल्पना आम्हाला न देता गुत्तेदारी पद्धतीने काम करत आहेत. अशा अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये आमच्या अन्याय केल्यामुळे आम्ही आमरण उपोषण करीत आहोत.
वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मनमानी कारभार करून ह्या वन मजुरांना त्यांच्या मर्जीप्रमाणे काढून टाकून देऊन त्याच्यावर अन्याय केलेला आहे. त्यामुळे त्यांनी इथे बेमुदत आंदोलन सुरू केलेलं आहे. मी Jaipal Davangirkar, news Marathi twenty four by seven, Deglur.
Pen नगर परिषदेच्या इंडोर गेम हॉलमधील साहित्याची चोरी करणाऱ्या टोळीचा पेण पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात छडा लावलाय. या कार्यवाहीत पोलिसांनी दोन सराईत गुन्हेगारांना अटक केले. त्यांच्याकडून चोरीला गेलेला एक लाख अडतीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पेण येथील प्रसिद्ध शिल्पकार गणेश मयेकर हे नगर परिषदेच्या इंडोर गेम हॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बनवण्याचं काम करतायत. या कामासाठी लागणारे एक लाख एकवीस हजार नऊशे रुपये किमतीचे ब्रास अज्ञात चोरट्यांनी कारखान्याच्या खिडकीतून आत प्रवेश करून चोरून नेले होते. या प्रकरणी मयेकर यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. घटनास्थळी कोणतेही सीसीटीव्ही उपलब्ध नव्हते. मात्र उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल आणि पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेनं परिसरातील अन्य सीसीटीव्ही आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीनं संशयितांना ताब्यात घेतलं. चौकशी अंती आरोपी तरुण चव्हाण आणि राम गवळी यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पकडलेल्या आरोपींकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी पेण पोलीस ठाणे हद्दीतील आणखी एका चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. या दुसऱ्या गुन्ह्यातील सोळा हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमालही पोलिसांनी जप्त केलाय. अशा प्रकारे पोलिसांनी चोवीस तासाच्या आत दोन गुन्हे उघडकीस आणलेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
नमस्ते. अ, दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पेण नगर परिषद याच्या पाठीमागे एका गोडाऊनमध्ये अ, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळा बनवण्याचं काम करण्याचं चालू आहे. त्या ठिकाणी त्याचे पुतळ्याचे ब्रासचे सर्व तिथे पार्ट्स ठेवलेले आहेत. त्यामध्ये ते पार्ट्स पितळाचे ब्रासच्या असे आहेत. त्या ब्रास त्या गोडाऊनमधून पंधरा तारखेला रात्रीच्या वेळेस कोणी दोन कोणी अज्ञात आरोपींनी ते पार्ट्स चोरून नेलेत. ते जवळजवळ जवळपास ते पार्टची किंमत एक लाख एकोणतीस हजार रुपयाची एवढी किंमत होती. ती गुन्ह्याच्या तपासामध्ये त्या ठिकाणी कुठली स्पेअर फुटेज वगैरे काही अवेलेबल नव्हते. त्यामुळे आम्ही परिसरातील फुटेज प्राप्त केले, परंतु त्यामध्ये आम्हाला काही यश आले नाही. म्हणून आम्ही सस्पेक्टेड पर्सन म्हणून आपल्या पेण शहरातील दोन आरोपींना ताब्यात घेतले.
सुरुवातीला त्यांनी उडाउडीची उत्तर दिली, परंतु कौशलपूर्वक चौकशीच्या आधारे आमच्या डिटेक्शन टीमने त्यांच्याकडून सदर गुन्हा प्राप्त गुन्हा उघडकीस आणल्याचं कबूल करून घेतलं. त्यांनी गुन्ह्याच्या चौकशीमध्ये सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केलं. गुन्ह्याच्या तपासामध्ये त्यांनी जे पार्ट्स शिवाजी महाराजांचे जे पुतळ्याचे जे पार्ट्स चोरले होते त्यांनी ते एका रोडे रोडे काश्मीरी ह्या गावाकडे एका गटारामध्ये त्यांनी गटाच्या ते साईडला ठेवून दिलेले होते, झाकून ठेवलेले होते. ते आम्ही प्राप्त करण्यात त्यांनी हस्तगत करण्यामध्ये आम्हाला यश आलेले आणि ते सर्व पार्ट्स आम्ही पोलीस स्टेशनला रिकव्हर करण्यात आलेले. त्याच संदर्भात तपास चालू असताना दुसऱ्या दिवशी सोळा तारखेला आणखी एक रेल्वे स्टेशनजवळ एक गुन्हा घडला. एका इस्माला दोन तीन इस्मांनी धरून त्याला मारहाण करून त्याच्याकडून त्याचे बावीसशे रुपये व त्याचा मोबाईल फोन असा जवळपास सतरा हजार रुपयाचा माल चोरून नेला होता. त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला फुटेज वगैरे काही अवेलेबल नव्हते, परंतु गुप्त बातमीदाराच्या माहि गुप्त बातमीदाराकडून जी माहिती मिळाली होती त्याची शहानिशा करून अटक केलेल्या आरोपींकडे अधिक खात चांगल्या पद्धतीने कौशल्यपूर्वक चौकशी आमच्या डिटेक्शन टीमने केलेली आहे आणि त्याच्यामध्ये देखील आम्हाला यश आलं आणि त्यांच्याकडून त्याच आरोपींकडून आम्ही जसं त्या फिर्यादीचा मोबाईल आणि बावीसशे रुपये हस्त केलेले. म्हणजे आम्ही गुन्हा दाखल करा केल्यानंतर चोवीस तासाच्या आत दोन्ही गुन्ह्यांची उकल केली आणि दोन्ही गुन्ह्यातील गेलेला माल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये खरंच आमच्या डिटेक्शन टीम, त्यामध्ये ए पी I Rajput असतील, पी एस I Sonawane असतील, एस I Raja Patil, Baskoti, Kokare, Mhatre Ajay आणि अमोल म्हात्रे, तसेच शिंगाडे आणि तलवारे या टीमने अतिशय चांगल्या पद्धतीने कौशल्यपूर्वक तपास करून सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. Thank you.
भाजपचे माजी जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील यांनी बारा वर्षानंतर पुन्हा राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गटात प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत वराळे या गावात हा पक्षप्रवेश झालाय. यावेळी त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी आपल्या हाती घड्याळ बांधलंय. तर दुसरीकडे आंबेगाव तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण गिरे यांनी राष्ट्रवादी सोडत हाती धनुष्य घेऊन शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. अशा प्रकारचं राजकारण हे सध्या पुणे जिल्ह्यात पाहायला मिळतंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांताराम शिंदे यांनी. दिव्यांग बांधवांना घरकुल योजना, ग्रामपंचायत पाच टक्के निधी, दिव्यांगांना कर्ज, दिव्यांगांना बसमध्ये आरक्षित सीट या बाबींमध्ये सवलत मिळताना अनेक वेळी दिव्यांगांची फरफट होते. दिव्यांगांना नाहक त्रास सहन करावा लागतो. याची प्रशासकीय अधिकाऱ्यांमार्फत वेळेत अंमलबजावणी केली जात नसल्यामुळे या संदर्भात यवतमाळ जिल्ह्यातील विश्रामगृह इथं प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेमार्फत पाठपुरावा करून दिव्यांगांपर्यंत हा योजना यशस्वीरित्या कशा पोहोचतील या संदर्भात उठाव करण्याकरता दिव्यांग बांधवांची बैठक घेण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
क्रीडा संकुलमध्ये गेलो, नगर परिषदला गेलो, मदन भाऊकडे गेलो, तरीसुद्धा ते दुकान मला अजूनपर्यंत मिळाली नाही. तर माझं म्हणणं आहे की ती मला भाड्या भाडेतत्वावर कायमस्वरूपी दुकान देण्यात यावी, ही माझी विनंती.
दुकान देण्यात यावं. ही पाहिली आपल्यासमोर दिव्यांगांनी केलेली आपली व्यथा कशी मांडलेली आहे. खरोखर सगळ्या राजकीय नेत्याकडून सुद्धा यांनी पायमल्ली करून आले, राजकीय नेत्यांना हस्तक्षेप करण्याची विनंती केली, पण अद्यापर्यंत यांना न्याय मिळाला नाही. कुठे यांच्या याच्याकडे एक लक्ष सुद्धा यांनी दिलं नाही अशी यांनी सांगितलं. यांनी सुद्धा आपल्या भावना कशा आपल्यासमोर प्रकट केलेल्या आहेत. यांचं म्हणणं आहे की आम्ही सुद्धा आतापर्यंत जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये जाऊन आम्ही चक्रा अक्षरशः मारला, आमच्या पाल्यांनी मारला, आम्हाला कुठला न्याय मिळाला नाही. आज ही संघटना एकत्र आली, संघटनेच्या माध्यमातून एक आशेचा किरण या दिव्यांगांना दिसत आहे. निश्चितच आशेच्या दिव्यांगा इतर दिव्यांगांना सुद्धा मदत होईल अशी तुर्तास तरी यांच्या मनाला एक धास्ती लागली. त्याच याच्यावर यांनी परत परत एकदा या संघटनेवर विश्वास ठेवून या ठिकाणी आलेले आहेत. News Marathi twenty four by seven सत्तेच्या सोबत परिमल वडगावून आले. काय होतं तुझ्या समस्या?
माझ्या समस्या, मला घर बांधण्यासाठी जागा द्यायची.
घर बांधण्यासाठी जागा पाहिजे.
मी भाड्यानं असतो.
तू सुद्धा तुझ्या समस्या मांडल्या त्या ठिकाणी. काय तुला समस्याला हाती या लोकांनी दिली?
चांगले.
चांगले दिले. तुझ्या समस्याचं निवारण करून घेतलं यांनी.
नाही, व्हायचे आहे.
याच्या अगोदर किती वेळेस खेमा मारल्या तू अधिकाऱ्यांपाशी,
खूप वेळा गेलो सर, पण मला कोणी
पण तुला न्याय मिळाला नाही. पाहता आता याची परिस्थिती पाहता दोन्ही पायाला अक्षरशः उभं सुद्धा राहता येते दुसऱ्याची मदत घेतल्याशिवाय. अशा लोकांना सुद्धा शासकीय कर्मचाऱ्याकडून त्रास होतो. ही किती गंभीर दखल म्हणावं, याची कोणतरी दखल घेणारा अधिकारी पाहिजे होता.
आणि ते
आता परत ऐकून घ्या, काय म्हणत नाही. यवतमाळ या ठिकाणी यवतमाळच्या शासकीय शासकीय विश्रामगृहामध्ये इथं पूर्ण यवतमाळ जिल्ह्यातले दिव्यांग दिव्यांग अपंग सगळे इथं या एकत्र आलेले त्या ठिकाणी आपला आवाज बुलंद करण्यासाठी. आतापर्यंत यांच्या ज्या काही शासना पुरस्कृत जेवढ्या काही मागण्या होत्या, शासनाने यांना आतापर्यंत जे काही अनुदान दिलं होतं ते अनुदान कुठेतरी रखडल्या गेलं, त्याच्यामुळे यांच्या भावना दुखावल्या गेल्या. भावना दुसऱ्या दुखावल्या गेल्या आणि त्यांच्या रोजीरोटीवर सुद्धा हा प्रश्न निर्माण झाला. त्याच्यासाठी त्यांना एकत्र आज सगळ्यांना एकत्र येण्याशिवाय पर्याय राहिला नाही. तो पर्याय म्हणजे प्रहार दिव्यांग संघटनेमार्फत त्यांनी हा आवाज शासनापुढे एकत्र असं बुलंद उठून या ठिकाणी एकत्र येण्याचा मानस याच्यामध्ये जेंट्स लेडीज या सगळ्या दिव्यांगांनी एकत्र येऊन आवाज उठवण्याचा आपल्यासमोर हा सगळा प्रकार आपल्याला news Marathi twenty four by सेव्हनच्या टीमच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे. आपण जाणून घेऊया नेमके हे लोक कशासाठी आले, यांच्या काय मागण्या आहेत, यांना काय नेमकं सरकारला सांगायचं आहे आणि याच्यातून यांचा काय मानस पूर्ण करायचा आहे या संदर्भात आपण आलेलो आहोत. सर नमस्कार, आम्हाला सांगता येईल का news twenty four Marathi T V channel तर्फे आम्ही आलेलो आहोत. आम्हाला थोडंसं इथं जे जेवढे अपंग लोक आलेले आहेत यांच्याबद्दल हे लोक काय घेऊन आलेत मागण्या तुमच्यापुढे आणि यांच्या मागण्यासाठी तुम्ही काय असं ठोस पाऊल उचलणार आहेत याच्याबद्दल आम्हाला दोन शब्द सांगितले तर बरं होईल.
मी विनोद मंगाम, प्रहार दिव्यांग संघटना यवतमाळ.
आज आम्ही या दिव्यांगाच्या अनेक प्रश्नांबाबत एक सभा घेण्याचं ठरवलेलं होतं. त्या अनुषंगानं सगळे दिव्यांग लोक आपल्या इथे आलेले आहेत. आपल्या दिव्यांगांना शासनाने जी योजना दिलेल्या आहेत, फक्त त्या कागदोपत्री योजना आहे असं आमचं म्हणणं आहे. कारण दिव्यांगाच्या पर्यंत ह्या ह्या ज्या योजना आहेत ह्या पाहिजे त्या प्रमाणामध्ये पोहोचत नाही आहे. अनेक दिव्यांगांना शासनाने प्रमाणपत्राचं तर वाटप केलेलं आहे, परंतु त्यांच्या त्यांना ज्या योजना दिलेल्या आहेत, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना, त्याच्यानंतर अंत्योदय योजना जी असते राशन कार्डच्या संदर्भामध्ये, त्यानंतर दोनशे स्क्वेअर फीटच्या जागेच्या संदर्भामध्ये व्यवसाय करण्यासाठी दिव्यांगांना योजना आहे, रेल्वे रेल्वेची पास आहे, पाच टक्के निधी आहे, त्याचप्रमाणे घरकुल योजना असेल, अशा अनेक योजना शासनाने दिव्यांगासाठी केले तयार केलेल्या आहेत, पण त्या कागदोपत्रीच आहे. जे अनेक दिव्यांग या योजनांपासून अजूनपर्यंत वंचित आहेत. अंत्योदयचा अर्ज केल्यानंतर दोन दोन तीन तीन वर्ष लोकांना अंत्योदयचं राशन कार्ड मिळत नाही. संजय गांधी योजनेच्या संदर्भात बोलायचं झालं तर अर्ज केल्यानंतर तीन तीन चार चार महिने त्यांचा अर्जच अर्जाकडे ढुंकून सुद्धा बघितल्या जात नाही. घरकुल योजनेच्या संदर्भामध्ये ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समितीमध्ये सुद्धा पाठपुरावा जरी केला तरी दिव्यांगाच्या हातामध्ये घरकुल सुद्धा बऱ्याच वर्षापासून मिळालेलं नाही. अनेक दिव्यांग घरकुलापासून सुद्धा वंचित आहे. पाच टक्के निधी यवतमाळ जिल्ह्यामध्ये अनेक ग्रामपंचायतीने अनेक तालुक्यामध्ये अजूनपर्यंत वाटप झालेला नाही आणि पंचवीस जून दोन हजार अठराचा ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय असून सुद्धा अनेक ग्रामसेवक याच्याकडे दुर्लक्ष करून राहिलेले आहेत. अनेक दिव्यांगांना त्यांचा हक्काचा निधी, त्यांचा ह हक्क अजूनपर्यंत मिळत नाही. आणि जर हे असंच जर चालू राहिलं तर याच्या बाबतीमध्ये, याच्या विरोधामध्ये प्रहार दिव्यांग संघटना मोठं आंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो.
आज जवळपास किती लोक तुमच्याकडे जिल्ह्यामधून आलेत आणि किती तालुक्यातून आले याच्याबद्दल आम्हाला सविस्तर सांगता येईल का?
आमच्याकडे जिल्ह्यातून जवळपास दीडशे ते दोनशे लोक आमच्याकडे आलेले आहे आणि जवळपास प्रत्येक तालुक्यातून दहा पंधरा दहा पंधरा असे लोक आलेले आहे. यवतमाळ शहरामधल्याच लोकांची संख्या जास्त आहे इथे.
एक आकडा आम्हाला निश्चित सांगता येईल का एकूण जिल्ह्यातून?
एकूण जिल्ह्यातून साधारणतः दोनशे लोक आलेले आहेत.
दोनशे लोक आज आलेले आहेत.
यस यस दोनशे लोक आले.
दोनशे लोकांना याच्या भावना कुठेतरी शासनानं म्हणजे दखल घ्यायलाच पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे या दोनशे लोकांचं.
बिलकुल शासनाने जर दखल घेतली नाही तर या अनुषंगानं आम्ही मोठ्यात मोठं आंदोलन छेड छेडणार बिलकुल, कारण आमचे दिव्यांग अजूनपर्यंत सगळ्या गोष्टीपासून वंचित आहेत.
माननीय जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी साहेबांना याच्या अगोदर निवेदन केलं होतं का तुम्ही या संदर्भात?
याच्या आधी आमच्या दिव्यांग बांधवांनी दोनशे स्क्वेअर फीटच्या बाबतीमध्ये, त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेच्या बाबतीमध्ये, अंत्योदयच्या बाबतीमध्ये अनेक निवेदनं वैयक्तिकरित्या दिव्यांग बांधवांनी दिलेले आहेत, परंतु त्या दिव्यांग त्या बांध त्या निवेदनावर अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही आहे.
तुम्ही कुठून आलात?
मी आले तालुक्यातून.
आर्णीहून.
हां,
तुमचं नाव?
माझं नाव घनश्याम बनसोड आहे. प्रहार दिव्यांग संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करतो.
तुम्ही कुठून आलात सर?
मी प्रहार दिव्यांग संघटना यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष गजानन बापूराव सोरते, दिग्रसवरून आलो मी.
तुम्ही सर?
मी प्रहार दिव्यांग संघटना दारव्हा तालुका उपाध्यक्ष, दारव्यावरून आलेलो आहोत.
हम्म. हे पाहता इथं विविध तालुक्यातून आलेले प- संघटनेचे पदाधिकारी आपल्या समोर आहेत आणि इथं बसलेले सगळ्यावर एकदा एक कॅमेरा फिरवा आणि याला सगळ्यांना दाखवून द्या की आतापर्यंत कसे वेगवेगळ्या तालुक्यातून पदाधिकारी, काही सदस्य, काही परिवारातले सदस्य यांना हातभार लावण्यासाठी, यांचा वाचा फोडण्यासाठी या शासकीय विश्रामगृहावर आलेले आहेत. निश्चित सरकारने याची त- त- दखल ताबडतोब घ्यावी अशी प्रहार दिव्यांग संघटनेने दिलेली एक यांना ताकीद आहे आणि शेवटचा इशारा दिला, नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. एक त्यांनी एक चेतावणी सुद्धा दिलेली आहे दिव्यांगांनी. आणि खरोखरच एक लाजिरवाणी गोष्ट आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये आतापर्यंत यवतमाळ जिल्हा हा अपंग बांधवांच्यासाठी एक अग्रेसर जिल्हा म्हणून, एक मदतीचा म्हणून पु- पुरस्कार पुढे येत असलेला दिसून होता, पण काही कारणास्तव हा जिल्हा कुठेतरी मागासलेल्या यादीमध्ये यवतमाळला नेऊन जात आहे. हे आपल्याला आता या यादीवरून या लोकांच्या एवढ्या जनसंख्येवरून एक दिसून येत आहे. निश्चितच सरकारने याची दग- गंभीर दखल घ्यायला पाहिजे. News Marathi twenty four by seven Parimal सोबत अं, कदम सत्यजित.
राज्यातील ग्रामपंचायतचा कार्यकाळ फेब्रुवारी महिन्यात संपुष्टात येत असून ग्रामपंचायतीवर प्रशासक म्हणून विद्यमान सरपंचाकडे पदभार सोपवण्यात यावा अशी मागणी हिमायतनगर सरपंच संघटनेच्या वतीनं तहसीलदार यांच्याकडे करण्यात आले. सरपंच यांना प्रशासक म्हणून पदभार दिल्यास गावातील उन्हाळ्यात पाणी टंचाईसह अनेक कामाचा प्रशासनाचा ताण कमी होणार असल्याचं हिमायतनगर तालुका सरपंच संघटना अध्यक्ष परमेश्वर गोपतवाड यांनी सांगितले. यावेळी हिमायतनगर तालुक्यातील सरपंच, उपसरपंच उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
आगामी भविष्यात येणारा आपण का कालावधी लक्षात घेऊन, कारण जिल्हा परिषद नांदेड जिल्हा परिषद सुद्धा आणखी लागलेली नाही, फेब्रु फेब्रुवारी लागणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा मग ही न पुन्हा दहावी परीक्षा, बारावीची परीक्षा, असा कालावधी लक्षात घेऊन आज आपण सरपंच साहेबांची मुदत बारा फेब्रुवारीला संपत आहे. गोष्ट बरोबर आहे, पण जर प्रशासक आपण ग्रामसेवक नेमला तर यापूर्वी सुद्धा असं प्रशासक ग्रामसेवक नेमले होते. ज्या ज्या गावी प्रशासक म्हणजे प्रत्येक गावी जिथं निवडणूक व्हायची होती तिथं प्रशासक ग्रामसेवक नेमले, पण ग्रामसेवक साहेबांना चार चार पाच पाच गावं असतात आणि त्याच्यामुळं कसं आहे की ग्रामसेवक हे गाववाल्यांचं म्हणजे भविष्यात आता आताच आमच्या अंकलनं सांगितलं की भविष्यात आता उन्हाळा आहे, पाणी टंचाई आहे, विविध समस्या आहेत. या समस्या ग्रामसेवक साहेब सो सोडू शकत नाहीत, कारण त्यांना अनेक गावं असतात. त्यामुळं सर्व शासनाला आमच्या सर्व सरपंच बांधवांच्या वतीने विनंती आहे की बा ग्रामसेवक प्रशासक करण्यापेक्षा विद्यमान सरपंचांनाच प्रशासक म्हणून ठेवावं अशी शासनाला विनंती आहे.
बाभळी येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत माता पालक मेळावा, माता पालक संघ बैठक आणि हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात माता पालकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष स्वाती शिंदे तसंच प्रमुख अतिथी म्हणून बाभळी गावच्या प्रथम नागरिक सरपंच सारिका शिंदे उपस्थित होत्या. सर्वप्रथम भारतीय संस्कृतीनुसार स्त्री शिक्षणाचं आराध्य दैवत माता सावित्रीबाई यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर व्यासपीठावरील सर्व पाहुण्यांचं आणि शाळा व्यवस्थापन समितीतील सर्व महिला सदस्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी माता पालक संघाची आणि सखी सावित्री मंचाची स्थापना करण्यात आली. तसंच हळदी कुंकवाच्या निमित्तानं एकत्रित झालेल्या महिलांचा उत्साह पाहता त्यांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये एका मिनिटात सर्वात जास्त उखाणे घेणाऱ्या तीन महिलांना विविध प्रकारच्या भेटवस्तूंचं पारितोषिक देण्यात आलं. यामध्ये प्रथम क्रमांक विद्या शिंदे, द्वितीय क्रमांक वैशाली गवळी तर तृतीय क्रमांक स्वाती शिंदे यांनी पटकावलाय. त्यानंतर सर्व महिलांना मुलांच्या शिक्षण उपयोगी साहित्याचे वाण म्हणून वाटप करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विजय शिंदे यांनी.
रावा शक्तीपेक्षा युक्तीने, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते देशमुख घराण्याची सून. बाबळी माझं माहेर, एकांबा माझं गाव, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते वैशाली माझं नाव. डाळिंबाच्या झाडाखाली रांगोळ टाकते रंगाची, ज्ञानेश्वररावांनी कितीही प्रेम दिले तर आठवण येते आईची. एक ज्योती दो वाती, ज्ञानेश्वरराव मेरे जीवन साथी. चलती है गाड़ी निकलती है धूल, ज्ञानेश्वरराव के हाथ में गुलाब का फूल. Kho kho is my favourite game, Dnyaneshwar is my husband name. गुलाबाचं फूल देठाला कवळं, ज्ञानेश्वररावांचं नाव घे ज्ञानेश्वररावांचं रूप कृष्णासारखं सावळं. गुलाबाचं फूल देठाला ताजं, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते सौभाग्य माझं. चलती सोनाराचं मंगळसूत्र सोनारानं घडवलं, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते सुवासनीनं अडवलं. सोना मग मारुतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, ज्ञानेश्वररावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. दरे.
यवतमाळच्या शासकीय विश्रामगृह इथं झालेल्या निर्भय आणि युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांच्या आदेशानुसार यवतमाळ इथं एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षासाठी नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. उमरखेड तालुका अध्यक्षपदी परिमल चिंचोलकर तर उमरखेड शहर अध्यक्षपदी सत्यजित कदम यांची निवड करण्यात आली. यावेळी अध्यक्षांनी निर्भय आणि युवा ग्रामीण पत्रकारितेची जबाबदारी, सामाजिक बांधिलकी तसंच सत्य आणि निर्भीड पत्रकारितेचं महत्त्व अधोरेखित केलं. नव्या कार्यकारिणीकडून तालुक्यातील पत्रकारांचे प्रश्न सोडवणं, संघटन मजबूत करणं आणि ग्रामीण पत्रकारितेला नवी दिशा देण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सत्यजित कदम यांनी.
चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड केली जाते. मात्र कापूस उत्पादक शेतकऱ्यांना लागवडीपासून ते वेचणीपर्यंत अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. अति पाऊस, अवकाळी पाऊस आणि विविध नैसर्गिक आपत्तींचा फटका गेल्या अनेक वर्षांपासून कापूस उत्पादकांना बसतोय. अशा परिस्थितीत शासकीय कापूस खरेदी केंद्रावर कापसाला आठ हजार दहा रुपयांपर्यंत हमीभाव मिळत असल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. खासगी व्यापाऱ्यांपेक्षा शासकीय खरेदी केंद्रावर दर अधिक असल्यानं तालुक्यातील चार हजार शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती. यापैकी दोन हजार सहाशे पेक्षा जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करण्यात आला. आतापर्यंत शासकीय कापूस खरेदी केंद्रावर पंचावन्न हजार क्विंटल कापसाची खरेदी झाल्याची माहिती शासकीय खरेदी केंद्राचे प्रतिनिधी अभिजित आंबडकर यांनी दिली.
नमस्कार, मी अभिजात आंबाडकर, केंद्र प्रभारी, चोपडा सेंटर, भारतीय कपास निगम लिमिटेड. आतापर्यंत चोपडा सेंटरवर पंचावन्न हजार क्विंटल कापसाची खरेदी झालेली आहे आणि चार हजार शेतकऱ्यांच्या नोंदणीपैकी सव्वीसशेच्या वर जवळजवळ कापूस खरेदी के किसानाकडून केलेला आहे. आणि सध्या आता मार्केट वाढलं आहे, त्यामुळे जरा सेंटरवर आवक कमी आहे.
खाजगी व्यापाऱ्यांचे माल म्हणजे भाव वाढवल्यामुळे शेतकरी इकडे आता कमी येत आहे.
हां, मार्केट रेट वाढल्यामुळे आता त्यांना भाव चांगला मिळत आहे, त्याच्यामुळे इकडे आवक कमी आहे थोडी.
काही शेतकऱ्यांना म्हणजे माल जो आहे क्वालिटी कशा पद्धतीने आपण खरेदी करतात?
आम्ही चांगल्या प्रकारची क्वालिटी खरे खरेदी करतो आणि कवडी वगैरे माल असला तर त्याला परत करतो.
फरक करतो.
धन्यवाद.
ओके.
सांगोल्याची जबाबदारी शहाजी बापू पाटील यांच्याकडे असेल तर इतर ठिकाणी संबंधित नेत्यांना त्या त्या भागाची जबाबदारी देण्यात आली. स्थानिक पातळीवर निर्णय घेऊन युती करण्याचे अधिकार त्यांना देण्यात आलेत, अशी माहिती दादा भुसे यांनी दिली आहे. बुधवारी दुपारी दोन वाजेपर्यंत स्थानिक पातळीवरील सूचना ऐकून घेतल्या जातील आणि त्या पद्धतीनं युती ठरवण्यात येतील. आम्ही किती जागांवर निवडणूक लढवत आहोत याची माहिती बुधवारी दिली जाईल, असं त्यांनी सांगितलंय. नवनिर्वाचित नगरसेवकांनी कशा प्रकारे कामकाज करायचं याच्याबाबत मार्गदर्शनही केलं जातंय. मुंबईकरांच्या अपेक्षा मोठ्या आहेत. काही नगरसेवक पहिल्यांदा निवडून आलेत, त्यांच्यासाठी विशेष मार्गदर्शन सुरू आहे, असंही भुसे यांनी सांगितलंय.
दादासाहेब, खरं तर आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. काय एकंदरीत सोलापूर जिल्ह्यामध्ये समीकरण असणार आहेत? आज सगळ्यांच्या चर्चा झालेल्या आहेत, ते युती आघाडी काय ठरलंय?
सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या ज्या काही निवडणुका प्रगतीपथावर आहे, या संदर्भामध्ये शिवसेनेच्या सर्व आमच्या मुंबईपासून तर स्थानिक पातळीवरच्या नेत्यांशी संवाद साधण्यात आलेला आहे. मला वाटतं की उद्या दोन वाजेपर्यंत निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याची शेवटची वेळ मुदत आहे.
स्थानिक पातळीवरच्या सर्व सूचना ऐकून घेऊन त्या त्या पद्धतीने त्या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. तुम्हाला निश्चितपणे उद्या दुपारपर्यंत किती जागेवर आपण त्या ठिकाणी निवडणूक लढवतो आहोत त्याची माहिती आम्ही उपलब्ध करून देऊ.
सांगोल्यामध्ये ज्या पद्धतीने शहाजी बापूंना खरं तर नगरपालिकेसाठी त्रास देण्यात आलेला होता आणि असंच दावा विधानसभेला देखील त्यांना पाडण्याचा प्रयत्न भाजपकडून झालेला होता, त्याची जाहीर कबुली जयकुमार गोरेंनी दिली होती. आता मात्र तिथे युती होते, त्या युतीचं कशा पद्धतीने आपण स्वागत करताय?
आता तेच मी आपल्याला सांगितलं की आता उदाहरणार्थ शहाजी बापू पाटील साहेब सांगोला असेल किंवा इतरही ठिकाणी त्यांच्यावर त्या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे. स्थानिक पातळीवरच जे काही निर्णय चर्चा करून घेण्याचे अधिकार त्यांना दिलेले आहेत.
दादासाहेब, मालेगावमध्ये इस्लाम पार्टीचे आहे, अ, ते सत्ता स्थापन करते आहे. आपली काय भूमिका असणार आहे त्या ठिकाणी मालेगावमध्ये?
हा,
इस्लाम पार्टी सोबत जाणार आहात का
कोण?
तुम्ही शिवसेना म्हणून?
मालेगावचा विषय मालेगाववर सोडू आपण.
एम I am तयार आहे त्या ठिकाणी.
Sanjay Raut असं म्हणतायत की बाबा सौदेबाजीसाठी सौदेबाजीसाठी हॉटेलमध्ये ठेवलं जात आहे आणि मुंबईचे जे नगरसेवक आहेत त्यांना हॉटेलमध्ये ठेवलं गेलेलं आहे, तर मग मुंबई महायुतीचा महापौर होणार असेल तर हॉटेल कशा कशाला?
कुठे? मला वाटतं की याचं उत्तर ऑलरेडी माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्याला दिलेले आहे. त्या ठिकाणी नवनिर्वाचित नगरसेवक महोदयांना येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने त्यांनी मार्गक्रमण करायचं आहे, त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा मुंबईकरांच्या आहेत आणि एकमेकांशी ओळख, संवाद साधणं आणि कशा पद्धतीने काय नियम आहेत, काही नवीन काही नवीन पहिल्यांदा निवडून आलेले आहेत नगरसेवक, तर त्यांच्याशी त्या ठिकाणी मार्गदर्शन त्यांना केलं जात आहे.
टीईटी परीक्षेसाठी ब्याऐंशी मार्काला उत्तीर्ण ठेवलं होतं आतापर्यंत, मात्र चालू वर्षी त्र्याऐंशी मार्काला, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या अडचणी होतात, त्याचा आक्षेप नोंदवला आहे.
त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय करण्याची सूचना केलेली आहे.
संजय राऊत दुसरं असं म्हणत आहे की बाबा मुंबईचा महापौर हा दिल्लीतून ठरणार आहे, जर का बाळासाहेब असते तर त्यांनी कालखळ लगावली असती, कारण मुंबईची गरिमा जी आहे ते तिथे घायल केलेली आहे, असं त्यांनी आरोप केला.
आपल्या सर्वांना माहिती आहे की दररोज काहीतरी विक्षिप्तपणे बोलणं, त्यांच्या बोलण्यावर पण आता लोकांचा विश्वास नाही आणि त्याला किंमत जनता जनार्दन देत नाही, हे आता आपल्याला बघायला मिळत आहे.
Okay, thank you Saheb.
Thank you.
Anita Malge प्रकरणी खरा प्रकार काय आहे हे आम्ही घटनास्थळी गेल्यानंतर समजून घेऊ. शिवसेना महिलांच्या पाठीशी आहे असं शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे म्हणाल्यात. शिवसेना हा लाडक्या बहिणींना जपणारा पक्ष आहे. अनिता माळगे यांनी केलेले आरोप हे खरे आहेत की खोटे याची माहिती पक्ष पातळीवरून घेतली जाईल. कोणत्याही एका व्यक्तीकडे एबी फॉर्म देण्यात आले असं होणं शक्य नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये आम्ही स्वतंत्रपणे लढलो हे सर्वांनी पाहिलंय. जनतेच्या मनात आजही शिवसेनाच आहे. महापालिकेत आम्ही कागदोपत्री मागे असलो तरी चाळीसपेक्षा अधिक जागांवर आम्ही दुसऱ्या क्रमांकावर आहोत. त्यामुळे आम्ही दोन नंबरचा पक्ष आहोत. आम्ही कुठेही असं म्हटलेलं नाही की युती करणार आहोत किंवा त्या संदर्भात चर्चा झाली असं त्या म्हणाल्या.
पाठ फिरवलेली नाहीये, आमचे नेते आमच्या पाठीशी उभे राहिले. एकनाथजी शिंदे साहेबांना संपूर्ण महाराष्ट्रामधून इतकी मागणी होती, इतक्या सभा, इतक्या रॅलीज करायच्या होत्या. बघा त्या व्यक्तीनं म्हणजे अहो बावन्न प्रचार सभा आणि प्रचार रॅलीज केलेल्या आहेत. पण एक दिवसाचे चोवीसच तास असतात, त्यात सभेला वगैरे लोक कामाधंद्याला जाऊन संध्याकाळीच येतात आणि एक व्यक्ती किती पळणार यालाही मर्यादा आहेत. त्यामुळे कदाचित साहेब सोलापूरला आले नसतील, पण साहेबांचं सोलापूरवरती एवढं लक्ष आहे दादा, बाराबंदी घालून सिद्धेश्वर यात्रेचा व्हिडिओ त्यांनी पाठवला. व्हिडिओच्या रूपात का होईना परंतु तुम्ही लढा हा आशीर्वाद आम्हाला साहेबांनी दिला.
सात प्रभागात आपण बघितलं आहे, मोठ्या प्रमाणावर चुरस निर्माण झाली, मात्र आपल्या शिवसैनिकांनी तिथं बाजी लावून चारपैकी तीन उमेदवार निवडून आणलेले आहेत. भाजप मोठ्या प्रमाणावर विरोध करताना दिसतोय, कशा पद्धतीने बघतोय?
हे बघा, प्रभाग सात आणि प्रभाग सोळा या दोन्हीवरती आम्ही शिवसेनेचा भगवा फडकवलेला आहे. हा विजय हा धनशक्तीच्या विरोधातला जनशक्तीचा आहे. प्रचंड त्रास दिला गेला, प्रचंड प्रमाणामध्ये यंत्रणा आमच्या विरोधामध्ये वापरली गेली, आमच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला गेला, काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना त्रास दिला गेला. अहो सोळा प्रभागामध्ये तर फक्त मी सभा घेतलाय आणि तिथं मंत्री महोदयांना येऊन शिवसेनेने आणलेला निधी हा आणलाच नाही अशा पद्धतीचं सांगावं लागलं. तिथे आम्ही त्यांना जी आर दाखवला आणि सांगितलं की आम्ही कामं केली आहेत, जनता आमच्या कामाच्या सोबत राहिली, एकनाथजी शिंदे साहेबांनी जो निधी दिला त्याच्या सोबत राहिली. आणि अनेक ठिकाणी तर म्हणजे कांदा कापायचा चाकू सापडला तरी सुद्धा लोकांना उचललं गेलं. मी सगळ्यांना सांगितलं ठामपणानं की झडती घ्यायची असेल माझ्या घराची घ्या, सगळ्यात घातक शस्त्र माझ्या घरात सापडेल ते भारताचं संविधान, त्या संविधानाला घेऊन आम्ही लढतोय, शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद घेऊन आम्ही लढतोय.
या बातमीसोबतच बातमी महाराष्ट्राची मध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.